नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. तर चला आजची ही अपडेट सविस्तरपणे पाहूया. चला सुरू करूया. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1 मार्च 2024 पासून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना राज्य कर्मचाऱ्यांना जशीची तशी लागू करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. राज्य कर्मचारी या दोन्ही योजनेपैकी एक योजनेचा सहभाग होण्यास मुभा देण्यात आलेली आहे. याकरता राज्य कर्मचारी निवृत्ती वेतनासाठी एक वेळ पर्याय म्हणून दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत विकल्प सादर करायचे आहे. तर केंद्र सरकारच्या एकीकृत निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभाग होण्याबाबत दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत विकल्प सादर करायचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर पेन्शन योजना राज्यातील शासकीय मान्यताप्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे, अनुदानित महाविद्यालय तसेच राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येत आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना अखेर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचे ठळक वैशिष्ट्ये. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% इतकी रक्कम व त्यावरील महागाई भत्ता, त्याचबरोबर निवृत्त वेतनाच्या 7% इतकी रक्कम निवृत्त वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळेल. सदर पेन्शन योजना दिनांक 1 मार्च 24 पासून लागू करण्यात येत आहे. सदर पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांची 20 वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन अनुज्ञेय असेल. तर ज्या कर्मचाऱ्याची सेवा 20 वर्षापेक्षा कमी व 10 वर्षापेक्षा जास्त अशा कर्मचाऱ्यांना नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्यास त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्त वेतन लागू करण्यात येईल. ज्या कर्मचाऱ्याची सेवा 10 वर्षाच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यावर किमान निवृत्ती वेतन हे 7,500 इतकी निश्चित करण्यात येईल. केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजनेची ठळक वैशिष्ट्ये. सदर पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनची प्राप्तीकरिता कर्मचाऱ्याची किमान सेवा ही 25 वर्ष असणे आवश्यक असेल, तर कमीत कमी 10 वर्ष सेवा ग्राह्य धरण्यात येईल. यामध्ये ज्या कर्मचाऱ्याची सेवा 25 वर्ष पूर्ण झाली आहे अशा कर्मचाऱ्याच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. तर किमान 10 वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान 10,000 रुपये प्रतिमहा पेन्शनची सुविधा देण्यात आली आहे. सदर पेन्शन योजनेमध्ये देखील महागाई भत्त्याची तरतूद करण्यात आली आहे. तर सदर पेन्शन योजनेमध्ये कर्मचारी योगदान 10% कायम ठेवण्यात आले असून सरकारचे योगदान हे 14 टक्क्यावरून 18.5% इतकी करण्यात आलेली आहे.